आज बनवते हिवाळ्यासाठी खास बऱ्याच आजारांवर रामबाण पौष्टिक तीळ शेंगदाणा लाडू. तुम्ही कधी बनवले नसतील तर एकदा बनवून बघा, खायला खूपच पौष्टिक आहेत. यासाठी लाडू बनवण्यासाठी शंभर ग्रॅम शेंगदाणे स्लो फ्लेमवर खमंग खरपूस भाजून घ्यायचे, काढून घ्यायचे. यानंतर पन्नास ग्रॅम तीळसुद्धा स्लो फ्लेमवर भाजून घ्यायचे आणि काढून घ्यायचे. लाडू बनवण्यासाठी मी वापरते केसरिया फर्म यांचे ए टू वैदिक घी. केसरिया फर्म यांचे ए टू वैदिक घी हे देशी गीर गाईच्या दुधापासून पारंपरिक बिलोन पद्धतीने म्हणजेच घुसळून बनवलेलं आहे आणि ए टू दूध आणि यांच्यापासून बनलेले प्रोडक्ट हे पचनाला हलके आणि रोजच्या आहारासाठी जास्त चांगले आहेत. आता एक चमचा घी घालून थोडा सुकामेवा हलका भाजून घ्यायचा, थंड करून घ्यायचा. सगळं थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात घालायचं, त्यात सुंठ पावडर, वेलची पावडर, शंभर ग्रॅम चिरलेला गूळ. आता लाडवाला छान चव येण्यासाठी एक चमचा वैदिक घी घालून जाडसर मिक्सरला वाटून घ्यायचं. हे मिश्रण मिक्सिंग बाउलमध्ये काढून थोडं थोडं मिश्रण घेऊन लाडू वळून घ्यायचे. हिवाळ्यात गोड, पौष्टिक आणि शुद्ध चव हवी असेल तर केसरिया फर्म यांचे वैदिक ए टू घी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. जर तुम्हाला हे घी हवं असेल तर केसरिया फर्म डॉट कॉमला आजच व्हिजिट करा.